श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रेक्षकांनो, मी प्राध्यापक विशाल सर. तर बघा, तुमच्या खात्यावर दोन हजार जमा आता चेक करा. जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. या ठिकाणी तुम्हाला सर्व सरकारी योजना, विद्यार्थी शिष्यवृत्ती, सरकारी नोकरी, शैक्षणिक अपडेट्स या सर्वांची माहिती मिळेल. अधिक माहितीसाठी गुगलवर nana foundation सर्च करा. त्या ठिकाणी तुम्हाला सर्व फॉर्म भरता येतील. पीडीएफ फाईलसाठी nana foundation Telegram account join करा. लिंक डिस्क्रिप्शन आणि कमेंट सेक्शन मध्ये दिलेले आहे. तर बघूयात पूर्ण वृत्त. तर बघा, राज्यातील सर्व नागरिकांसाठी एक मोठी आनंदाची बातमी समोर येत आहे. सरकारने पंतप्रधान शेतकरी सन्मान योजनेच्या पार्श्वभूमीवर राज्यातील शेतकऱ्यांसाठी दरवर्षी सहा हजार रुपये देण्याचा निर्णय घेतला होता. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दोन हजार एकोणीस मधील देशातील शेतकऱ्यांसाठी पीएम शेतकरी सन्मान योजना सुरू केली होती. या योजनेनुसार शेतकऱ्यांच्या खात्यात दरवर्षी तीन हप्त्यांमध्ये सहा हजार रुपये जमा केले जातात. राज्य सरकारने दोन हजार तेवीस चोवीस मध्ये राज्यातील शेतकऱ्यांसाठी नमो शेतकरी महासन्मान योजना सुरू केली होती. या अंतर्गत देखील वर्षाला सहा हजार रुपये मिळतात तीन हप्त्यांमध्ये. आतापर्यंत तीन हप्ते त्याचे मिळालेले आहेत. म्हणजे पीएम शेतकरी सन्मान योजना ही केंद्र सरकार आणि त्याचप्रमाणे नमो शेतकरी महासन्मान योजना ही राज्य सरकार, अशा प्रकारे सहा आणि सहा वर्षाला बारा हजार रुपये हे प्रत्येकाला मिळत असतात. तर आता याच्यातच चौथा हप्ता हा आपल्याला लवकर मिळणार आहे राज्य सरकारचा. त्याच्यासाठी सर्वात मोठी गोष्ट म्हणजे दोन हजार एक्केचाळीस कोटी हे मंजूर झालेले आहेत. तर आपण बघणार आहोत की तो कधी आपल्या खात्यावर जमा होणार आहे, याची पूर्ण माहिती आपण घेणार आहोत. तर व्हिडिओला नक्की लाईक करत चला आणि चॅनलला सबस्क्राईब करत चला. बघता बघता एक सेकंड लागतो, लाईक करा. भरपूर प्रेक्षकांनी लाईक केलेले आहेत, धन्यवाद. राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी नमो शेतकरी महासन्मान योजना जारी केली होती. या अंतर्गत शेतकऱ्यांच्या खात्यात आतापर्यंत तीन हप्ता जमा झालेले आहेत, जवळपास सहा हजार रुपये जमा झालेले आहेत. आता नमो शेतकरी म्हणजे राज्य सरकारचा जो आहे योजना नमो शेतकरी महासन्मान याचा चौथा हप्ता लवकर शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. यासाठी कालच मंत्रिमंडळाची बैठक झाली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली कृषी मंत्री धनंजय मुंडे, त्याचप्रमाणे राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार, देवेंद्र फडणवीस यांच्या बैठकीमध्ये हा ठराव ठेवण्यात आला आणि त्यासाठी जवळपास दोन हजार एक्केचाळीस कोटी हे मंजूर करण्यात आलेले आहेत. त्यामुळे आगामी काळात चौथ्या हप्त्याचे वितरण लवकरच केले जाणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर आपली केवायसी करून घ्या. नमो शेतकरी महासन्मान योजनेचा हप्ता तुमच्या खात्यावर पुढील काही दिवसात जमा होण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे तुम्हाला एक आनंदाची बातमी मिळू शकते. यासाठी आपल्याला काही दिवस वाट बघावी लागेल. आता हा ऑगस्ट महिना चालू आहे, तर मिळालेल्या माहितीनुसार सप्टेंबर महिन्यामध्ये हा हप्ता मिळू शकतो, एकतर सुरुवातीच्या दहा दिवसात किंवा शेवटच्या आठवड्यात. तर अशा प्रकारची अपडेट आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, व्हिडिओला जास्त जास्त शेअर करा. परत भेटूयात एका नवीन अपडेट सोबत. ओके, ठीक आहे, thank you. Swami Samarth.